नमस्कार, आपल्या सर्वांचे होम रेसिपी मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण रस्त्यावरील गाड्यांवर मिळतात तसे सेम टू सेम आतपर्यंत कुरकुरीत व चटपटीत मूगडाळ भजी बनवणार आहोत. ते पण 15 मिनिटात कसे बनतील आणि बऱ्याच काही टिप्ससहित, तसेच काही लहान सहान चुका टाळलात ना तुमची भजी बाजारातल्या भजीपेक्षाही जास्त कुरकुरीत व चटपटीत बनतील. तर चला मग अशी भजी बनवण्यासाठी काय करायचं आणि काय करायला नको ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मूगडाळ भजी पिवळ्या डाळीची व हिरव्या साल असलेल्या मुगाची सुद्धा बनवतात, पण रोड स्टाईल भजीसाठी अशीच पिवळी मुगाची डाळ घ्यायची. त्यासाठी मी इथं 1 कप पिवळी मुगाची डाळ घेतली आहे. तर याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचं. इतक्या डाळीत बाजारातील प्लेटनुसार 10 ते 12 प्लेट सहज बनतील. तर असं स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला घाई असेल तर असं गरमागरम पाणी टाकून डाळ भिजवलात ना, डाळ 15 ते 20 मिनिटात अगदी छान भिजते. त्यासाठी तास 2 तास वाट बघत बसायची गरज नाही. हे पहा, आपली डाळ छान भिजली आहे. आता डाळीला वाटण्यापूर्वी यातून सर्व पाणी निथळून काढण्यासाठी डाळीला चाळणीत काढून घेऊ. यामुळे होतं काय तर डाळीत एक्स्ट्रा पाणी राहिलं तर डाळ स्मूथ आणि पातळ वाटली जाते, पण आपल्याला याला थोडं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, म्हणून ही स्टेप जरूर फॉलो करा. पुढे हे पाणी निथळते तोवर आपण एक क्रश मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी घेऊया अर्धा चमचा अख्खे धने, अर्धा चमचा जिरं व 9-10 काळी मिरी. यांना हलकसं लो फ्लेमवर भाजून घेऊ. या मसाल्यांमध्ये जे तेल असतं ते असं गरम केल्यामुळे ॲक्टिव्ह होतं व त्यामुळे आपल्या भजीचा स्वाद वाढतो. असं हलकसं सुगंध येईपर्यंत भाजलं की यांना थंड झाल्यावर खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये वाटताना यासोबत अर्धा चमचा ओवा टाकून यांना थोडंसं जाडसर वाटून घेऊया. आणि हा, जर तुम्हाला स्ट्रीट स्टाईल भजीचा स्वाद घरातल्या भज्यांना हवा असेल तर हा मसाला स्किप करू नका. चला, मसाला तयार झाला, याला थोडंसं बाजूला ठेवू व इकडे डाळीतलं पाणीही बऱ्यापैकी निथळलंय. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटूया. माझं मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे मी याला 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. याला वाटताना मात्र मध्ये मध्ये मिक्सर चालू बंद करत चमच्याने फिरवत थोडंसं ओबडधोबडच याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं यामध्ये मुगाच्या डाळीचे मोठे कण सुद्धा राहिलेत, त्यामुळे वाटताना डाळ वेगळी काढायची गरज नाही. यानंतर याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. सोबतच यात चवीपुरतं मीठ. आता खूप महत्त्वाची स्टेप ती म्हणजे चमच्याने किंवा हाताने यांना सुरुवातीला मिक्स करत नंतर एकाच डायरेक्शनमध्ये थोड्या वेळ व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या या मिश्रणात हवा भरते व आपलं हे मिश्रण इनो व सोडा न घालता सुद्धा मस्त हलकं फुलकं होतं व यापासून बनणारे भजी आतपर्यंत जाळीदार व मस्त क्रिस्पी बनतात. तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाचा हलकासा रंग बदललाय व हे छान फ्लफी झालेत. आता यात भजी खाताना कोरडे लागू नयेत म्हणून बारीक चिरलेला मोठा कांदा घालायचा.
तसेच बारीक चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या, 4-5 बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेला 1 इंच अद्रक व यासोबत वाटून ठेवलेला क्रश मसाला टाकायचा. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस, तुम्ही याऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. शेवटी खूप सारी कोथिंबीर टाकून यांना छान मिक्स करून घेऊया. आणि हो, मुगाची डाळ वाटताना त्यात मिरची, आलं, लसूण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊ नका. त्याऐवजी यांना असं बारीक चिरून घातल्यामुळे असे भजी खाताना दाताखाली तळलेले असे मोठे क्रिस्पी कण येतात, तेव्हा भजी आणखीनच जास्त टेस्टी लागते. यात मी हळद टाकायचं विसरल्यामुळे आता हळद टाकून व्यवस्थित यांना छान मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, आपलं एकदम परफेक्ट घटसर मिश्रण तयार झालंय. आता यातून लहान मोठे गोळे घेऊन गोलाकार न बनवता यांना सांडग्यांप्रमाणे म्हणजे त्यापेक्षा थोडे मोठे गोळे एक एक करत सहज असं पटापट तेलात सोडत जायचं. आणि तसेच भजी तेलात टाकल्यानंतर तेलात असे बुडबुडे आले पाहिजे इतपत तेल गरम हवंय. त्यानंतर काही सेकंदांनी गॅस मीडियम करायचा. शक्यतो भजी लहान लहान बनवलात तर उत्तम, म्हणजे त्या आतपर्यंत छान फ्राय होतात. तेलात सर्वांना टाकल्यानंतर लगेच यात झारी फिरवायची नाही, तर थोड्या वेळानंतर भजी तरंगतात तेव्हा यांना व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, आपल्या मुगडाळ भजीला किती सुंदर रंग आलाय आणि हे मस्त कुरकुरीत फ्राय सुद्धा झालेत. असे छान गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर यांना काढून घ्यायचं व याच रीतीने सर्व भजी तळून घ्यायचे. तर असे मस्त वरून कुरकुरीत, आतून जाळीदार लुसलुशीत गरमागरम मूग डाळ भजीचा आनंद अशा मस्त थंडीत चहासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत घ्या, ते खायला जबरदस्त टेस्टीच लागतात. मग एकदा नक्की बनवा.